Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अगं पण काय ना ग?
नको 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 कीर्तनकार दादा, मला नको.
अगं पण काय नको?
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई. नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
आता नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई.
नको ग बाई.
फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, अन फाटकेच लुगडे तुटकीच चोळी. हा.
बघितलं का मंडळी, बाई किती साफ खोटं बोलायला लागले. फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी म्हणते. बघा, नवद चमचमीत झणझणीत पातळ घालून आले आणि म्हणते फाटकीच लुगडं आणि तुटकीच चोळी.
अरे बाबा, जरा विद्यालयात कार्यक्रम आहे म्हणून ताई कापून चुकून नेसलंय म्हणून नाद दिसायला. तुला मधातून हिसकून जाऊ का माझ्याकडे?
ए,
दादा तुम्हाला सांगते, घालाय चोळी नाही म्हणून पप्पाचा शर्ट घालून आले बघा लांबलचक.
मग बिघडलं कुठं?
अगं त्याला शिवाया दोरा नाही, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई. नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
कळण्याची भाकर आंबड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबड्याची भाजी.
वा बाई, करण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी अशी गोड लागती, अशी गोड लागती, अशी गोड लागती बघ.
हा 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 होय. अरे कशी लागती?
अगं लय गोड लागते.
हो हो हो, अरे ठोल्या तुका मात्र खातो म्हणून तुला गोड लागते. माझ्याकडून रोज खा, पोटात कसा आकडा उठतो बघ.
ए बाई, इथल्या बायकांना माहिती आहे का आंबाड्याची भाजी आणि करण्याची भाकर?
हा, तुम्हाला ताई आंबाड्याची भाजी माहिती आहे का? कुणा कुणाला माहिती? हात वर करता बरं ह्या बाजूला. तुम्ही काय पिझ्झा बर्गर खाता काय घरात?
ए बाई,
कुणा कुणाला बाजरीची भाकरी माहिती आहे?
वा वा वा.
भोगीची भाजी कुणा कुणाला माहिती आहे? म्हणजे परंपरा जपणाऱ्या स्त्री आहेत माझ्या राजुरीतल्या. आपणच आपल्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळी वाजवा.
ए बाई, आता ती आंबाडीची भाजी कशी करायची तुला सांगते.
हा सांगा दादा, सांगा.
तुला माहित आहे का?
नाही माहित दादा, सांगा.
माहित नाही?
नाही.
अशी आंबाडीची भाजी आणायची रानातून, पाण्यात धुवायची, अशी कर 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 चिरायची, हा, आणि असा ठेवायचा तवा.
हा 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 बाबा
अगं खाली जाळ लागल ना तवा.
बर बर बर.
आणि मग काय करायचं माहितीये का?
हा
त्याच्यावर बारीक तेलाची धार सोडायची आणि मग भाज मग ती भाजी खाली वरी खाली वरी खाली वरी.
बर बर. हो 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 हो.
काय ग,
अहो एवढी भाजी खालवर केल्यावर भाजी जळल की, आणि करपून कसा कलर होईल माहिती का?
म्हणजे करपल म्हणतेस होय? कसा?
तुझ्या तोंडासारखा.
ए बाई, अगं मग बिघडलं कुठं?
अरे दादा, मी हाय त्या संसारात सुद्धा राहिली असते,
मग
त्यावर तेलाची धारच नाही. मला नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. झालं, बॅटरी संपली. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई,
हो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको बाई,
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको.
नवरा नको ग बाई,
मोडतीच घर तुटतेची चप्पल.
ए बाई, मोडकीच घर आणि तुडकीची शप्पन म्हणते.
हा
या काय राजुरीच्या माळावर राहतीस का काय?
काय म्हणलास?
राजुरीच्या माळ्यावर राहतीस का काय म्हणलं?
म्हणजे मला अडाणी म्हणायचंय तुला?
लई अडाणी बाई तू.
ए बाबा, तोंड सांभाळून बोल.
अग
अडाणी बाई.
अडाणी म्हणता म्हणे मला. ताई, मी ताई तुम्हीच मला सांगा, त्या स्वेटर घातलेली माऊली, मी साडेआठ लेकराची आई झाली, मी अडाणी दिसते होय तुम्हाला?
बाई,
काय हा प्रकार?
ए आम्हाला एक माहिती आहे, दोन माहिती आहे, पण ही साडेआठ कुठून आली ग?
काय माहितीये का दादा, पोराचं नाव काढलं की माझी छाती भरली फुलाला. काय सांगू तुम्हाला, माझी दिल का? हा
उद्या उद्या
काय सांगावं, माझे पोरं लय मोठे मोठे कीर्तन करा दादा.
हो
पोरं अशी हिऱ्यासारखी घडवली, हिऱ्यासारखी.
की एका पोराचा तर एवढा मोठा बिझनेस आहे डॉन दादा, ते पोरग बाहेरच्या देशात कामाला आहे आणि फक्त केस फुगायचं, बाकी काय करत नाही.
आणि दोन नंबरचा?
दोन नंबरचा तर चौकात चौकात त्याचेच बॅनर लागलेले असतात.
मग हिरो आहे का? हिरो हिरो
हिरो बाबा रोडवर नाही यावं तरी त्याचाच बॅनर, चालत जावं तरी त्याचाच बॅनर, किराणा जावं तरी त्याचाच बॅनर, डबा द्यायला जावं तरी त्याचाच बॅनर, आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं चोरापासून सावधान राहा म्हणून.
ए
हे भारी पोर आहेत माझी. आणि एकाचा तर फक्त दोनच महिने धंदा असतो कृषी. आणि माझं आठवं पोरग माहितीये का तुम्हाला? बघा ते तबला वाजवते त्याला लांब सारखा आहे की नाही? सेम माझ्या झालं की नाही? आईवर गेले हो, मिश्या आली आई सारखे त्याला मिश्या.
ए बाई, तू आठ सांगितले पण ते साडेआठ कसं काय ग?
हा ह्या पोराचा दोनच महिने बिझनेस असतो.
दोनच महिने
हो, लय मोठ्या उद्योग आहे तो.
कोणत्या उद्यावर ग?
गारे गारे तो उन्हाळ्यात फक्त, बाकी काही करत नाही.
आणि मग ते
अर्ध
हो माऊली, तुम्हाला या बाईत काय फरक वाटतो का? मी आतापर्यंत बरेच ठिकाणी गेलो कार्यक्रमाला, पण ही मिशीवाली बाई कशी काय आली हो इथं?
कशाला दादा मागचं उकरून काढीता गप्पा राव तुम्ही. अहो ती नॅचरल ब्युटी आहे माझी, काय करावं आता मी तरी त्याला.
पण मला सांगा, बुट्टी म्हणल्यावर बाईला यायला वेळ का झाला?
हा
होय होय,
अहो वेळ का झाला म्हणजे मला आवटी सरांचा फोन आला.
हा.
मग आवटी सरांचा फोन झाल्यानंतर मला माळी साहेबांचा फोन आला.
तुम्हाला एक फोन आला?
हो मला फोन आला. मग त्यांना फोन आल्यावरती मी ब्युटी पार्लरला आबरू काढायला गेले, त्यामुळे याला जरा वखत झाला.
ए ए ए ब्युटी पार्लर म्हण की बाई.
हो बाबा, तसलंच ब्युटी पार्लरला आबरू काढायला गेलते.
होय होय. आणि मग त्या मिशा कशा काय?
अरे काय झालंय माहिती का, ते पोरग बघ जरा देखणं झाले, आईवर गेले. माझं वेगळं काय नाही, मी जरा बावर गेली म्हणून मिशा आली मला.
ए बाई, तू सगळं झालं सांगितलं खरंय, पण ते साडेआठ काय ते काय सांगितलं नाही बघ ते अर्धा.
हा साडेआठ असे आठ पोरं बाहेरच्या देशात आहे आणि आत्ताशा अर्ध पोटात आहे, त्याला साडेआठ म्हणतात.
हा
बापरे.
हा हा
ए बाई, अगं त्या झालेल्या मुलांना संगोपन करावं, चांगलं शिकवावं, वाढवावं.
हा आता तुम्हाला सांगायला लागला, मला सांग, मी निजायची कवा, मी उठायची कवा, त्या खेळण्याचा डबा कधी करायची, त्याला नेऊन द्यायची कवा, रांगोळी कमी काढायची, आणि हे सगळं करता त्या पोरांना शिकवावं कवा?
अगं त्याकरता तू शिकलेली पाहिजे.
आता माझ्या बानं कधी मला शाळेची पायरी बी दावली नाही, म्हणतोय शिकलेली पाहिजे म्हणून. अरे दादा हाय त्यात मी मी नांदी असते, पण झालं काय त्या देवाला देवघर नाही, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नको ग बाई, हिला नको ग बाई,
तो दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
ए बाई, हे बघ, हाय त्या परिस्थितीमध्ये असेल त्या परिस्थितीमध्ये तू नवऱ्यासमोर व्यवस्थित नांदली पाहिजे, होय का नाही?
हा बरोबर आहे दादा.